आता तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते अगोदर, आता ज्या पद्धतीनं स्पर्धा परीक्षा करत असताना किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये EWSचा जास्त फायदा होतो, SEBCचा होतं का OBCमधून आरक्षणाचा फायदा होतो?
आता सध्या तरी अगोदरची जी लढाई होती 1.5 वर्षापूर्वीपासूनची, तर ती OBCसाठीच कट ऑफ जास्त लागायचं, कमी लागायचा, कट ऑफमध्ये फायदा व्हायचा. नंतर EWS आलं, त्याच्यामध्ये देखील संभ्रम होते. EWSमध्ये फक्त याला राज्याला ते काम करायचं, राज्याला ते काम करायचं नाही, ते केंद्रासाठीच फक्त चालायचं. आता कुठेतरी कट ऑफ आम्ही बघितले तर ते EWSचा फायदा जास्त होताना दिसतोय. मला हा सगळा संभ्रम आहे. नेमका आरक्षणाचा एक राजकीय मुद्दा बनवून विद्यार्थ्यांचे डोके भडकवण्याचं काम या ठिकाणी विविध पद्धतीनं सुरू आहे. त्याचे हे संभ्रम दूर करण्याचं काम सरकारचं आहे, सरकारच्या अभ्यासकांचं आहे. जर खरंच OBCचं आरक्षण संपलं असतं तर सन्माननीय भुजबळ साहेबांनी राजीनामा दिला असता, सन्माननीय धनंजय मुंडे आरक्षणाविषयी बोलतायत त्यांनी देखील राजीनामा दिला असता. आरक्षण संपलेलं नाही आहे, मुळात त्यांना या आरक्षणाचा विषय संपूच द्यायचा नाही आहे. हे आरक्षणाचा विषय असाच पेटत ठेवून महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटवायचं आहे, त्यासाठी हे उकरून काढलेले मुद्दे आहेत. मराठा समाजालाही कळू द्यायचं नाही भेटलं का, आणि OBC समाजालाही कळू द्यायचं नाही तुमचं नुकसान झालं का. हा संभ्रम मुळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडनंच आहे. त्यांनी खरं तर प्रेस घेऊन हा संभ्रम दूर करायला पाहिजे. जर ते म्हणत असतील की OBCंवर गदा नाही आहे, तर मग हे हाके असतील, हे भुजबळ साहेब असतील, हे मंत्रिमंडळात आहे भुजबळ साहेब, हे असे वक्तव्य का करत आहे? आणि जर समाजाला मिळालं, मराठा समाजाला असं ते म्हणत असतील, तर मग त्यांना समाजाला वाईट बोलण्याचा अधिकारच या ठिकाणी उरत नाही. अशा या गोष्टी आहेत. हे पेटवत राज्य कसं पेटवायचं, विकास कामांपासून कसं नागरिकांचं लक्ष दूर ठेवायचं, त्यासाठी चाललेले हे सगळे पराक्रम आहेत. नाही, हा जो आरक्षणाचा सावळा गोंधळ आहे हा स्पष्ट अजून मला वाटतं झालेला नाही. याच्यावर ते आपले संघर्ष योद्धा देखील बोलतायत, याच्यावर ते OBC समाजाचे नेते देखील बोलतायत आणि याच्यावर सरकार देखील बोलत आहे. पण समाजाचं नुकसान झालं असं आपण अजून तरी म्हणू शकत नाही. पण ज्यावेळी ही गोष्ट समोर येईल, ज्यावेळी समाजाच्या लक्षात येईल की आपलं नुकसान होतंय, EWSचा कट ऑफ कमी लागतोय, EWSमधून जास्त फायदा होतोय, ब्राह्मण असतील किंवा मुस्लिम असतील किंवा इतर कोणी असतील त्यांना जर जास्त फायदा होतोय, तेव्हा ही गोष्ट स्पष्टपणे जेव्हा डोळ्यासमोर येईल त्यावेळेस बोलणं आपलं त्यावर योग्य राहील. मात्र अजून तरी हा सावळा गोंधळ हा गोंधळच आहे. त्याच्यावर काय नेमकं काय सरकारलाही कळत नाही आणि जनतेलाही कळत नाही.
आता काही जण म्हणतायत की तुम्ही आरक्षण मागताय, मग तुम्ही आता पाटील राहिले नाही, पाटील काय राहिले नसं.
हे बघा, आरक्षण हे शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर सांगितलं होतं की 10 वर्षासाठी असायला पाहिजे. 10 वर्षानंतर याच्यावर पुनर्विचार व्हायला पाहिजे. जसं की आपण नोटबंदी केली, दर 10 वर्षाला ती व्हायला हवी, दर 10 वर्षाला आरक्षणासारख्या विषयावर चर्चा व्हायला हवी, त्याचे बदल व्हायला हवा. मात्र कुणाचं आरक्षण संपवा असं समाज आम्ही म्हणू शकत नाही, की कुणाला दिलंय म्हणून त्यांचं ते घेऊन टाका असं आम्ही म्हणू शकत नाही. मात्र आम्हाला ज्यावेळी गरज होती, गरज नव्हती त्यावेळी आम्ही घेतलं नाही. मात्र आम्हाला आता गरज आहे, आता आम्ही मागतो आहोत, म्हणून आम्हाला सुद्धा ते द्या. त्यांना ज्या लाभ सुखसुविधा आहे त्या आम्हाला देखील द्या, त्यांच्या काढून घ्या असं आम्ही कधीच म्हणलं नाही. मग असं असताना एक ओबीसीची जी जात असताना तो जो प्रवर्ग असताना त्या प्रवर्गामध्ये मराठा समाजाची जी मराठा जात त्या ठिकाणी जर समाविष्ट होत असेल तर याच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं, मुलीबाळीचं लेखीवर वक्तव्य करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. त्यामध्ये स्पष्ट असं आहे की त्या जाती आहेत 315, 300पेक्षा जास्त जाती ओबीसी प्रवर्गामध्ये आहेत आणि एक मराठा जात त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या ज्या जाती आहेत ओबीसीमध्ये ऑलरेडी आहेत आपण म्हणतो, तर त्यांच्यामध्ये देखील सोयरीक होत नाही, त्यांच्यामध्ये देखील विवाह होत नाही. मग अशा असताना ओबीसी प्रवर्गाला जात म्हणून घेणं आणि एका समाजाला खालच्या भाषेत बोलणं हे राजकीय षडयंत्रच कुठेतरी असं मला वाटतं. खरं तर आरक्षण मिळवून घेत असताना किंवा आरक्षणासाठी लढत असताना सगळ्यात पहिले आपण त्याचे फायदे बघायला पाहिजेत. आरक्षणाचा फायदा काय, तर शिक्षणासाठी, शासकीय नोकरीसाठी किंवा शासकीय फॉर्म जे आपण भरतोय त्यासाठी कुठेतरी खर्च, एक शेतकऱ्याचं पोरगं एक दोन लेकराला शिकवू शकत नाही, एकाच लेकराला शिकवा एवढी त्याची संपत्ती आहे. मग लेकराला शिकवणं महत्त्वाचं आहे की पाटीलक्या करणं महत्त्वाचं आहे, याच्यावर अगोदर समाजानं विचार करा. आतापर्यंत समाजानं खूप हुशारक्या मारल्या, फुशारक्या मारल्या, आम्ही पाटील आहोत, आम्ही असे आहोत, आम्ही तसे आहोत, 50-50 60-60 एकर माझ्या आजोबाच्या आजोबाची जमीन होती, आता माझ्याकडे 2 एकर राहिली. मग पाटील म्हणून ब्रँड म्हणून मिरवताना कुठंतरी आमचं तरुणांचं नुकसान झालं, कुठंतरी आमचं भविष्य कोलॅप्स झालं. मग ते सुधारण्यासाठी आर्थिक बाबी लक्षात घेऊन, मागास बाबी लक्षात घेऊन, आरक्षणाचा फायदा घेऊन जर सिस्टममध्ये विद्यार्थी जात असेल तर त्यात काही वावगं नाही आहे. पण असं असताना एवढ्या मोठ्या या जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये असताना विशिष्ट जातीला टार्गेट करणं किंवा त्यांना तुच्छ म्हणून संबोधणं किंवा त्यांच्या सगळे सोयरिकीवर बोलणं हे योग्य नाही. हे राजकीय सावळा गोंधळ आहे, हे समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम आहे, समाज पेटवण्याचं हे कुठेतरी काम आहे.
तुमच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये आंदोलनाची पार्श्वभूमी खूप महत्त्वाची आहे. वेगवेगळी आंदोलनं तुम्ही केलेली आहे. नुकतंच काल परवा तुम्ही तुमच्या गावाच्या रस्त्यावरती अक्षरशः रस्त्यांवरती पाणी साचलं होतं, त्या पाण्यामध्ये आम्हाला तुम्ही दिसलात. काय त्याची पार्श्वभूमी आहे किंवा काय?
हे आंदोलन नव्हतं, हे रिमाइंडर होतं प्रशासनाला की मुख्यमंत्री येत आहेत. एक वर्ष झालं आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण यांना निवेदन दिलं, बांधकाम विभागाला निवेदन दिलं, जिल्हा परिषदला CO साहेबांना, विकास मीना साहेब होते तेव्हा निवेदन दिलं, मात्र रस्त्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मग असं म्हणतात की या लोकशाही देशामध्ये काही काम करायचं असेल तर ही सिस्टम आहे, सिस्टमला निवेदन द्यायचं, सिस्टमला आपला प्रॉब्लेम लेखी स्वरूपात कळवायचा, मग ते सिस्टम तुमचा प्रॉब्लेम 7 दिवसात ते अर्ज मार्गी लावतं आणि त्यांचा पंचनामा पाहणी करून काम मार्गी लावतं. पण एक एक वर्ष अर्ज धुळखात पडतात, यांनाही माहीत नाही कशा कशाचे अर्ज आपल्याकडे आलेले आहेत. मग अशा पद्धतीनं हे असं नागडं होऊन त्या डॅबऱ्यामध्ये बसून त्यांच्या निदर्शनात आणून देणं, खरं तर ही त्या लोकप्रतिनिधींची लाज आहे. ती अशी लाज उघड्यावर मांडणं हे, आणि तेव्हा त्यांनी ते प्रकरण गांभीर्याने घेणं, तेव्हा त्यांनी तो कामाचं महत्त्व कळणं आणि ते काम करून देणं, यासाठी केलेला तो एक रिमाइंडर होता, एक आठवण म्हणून केलेला ते. त्याचा अर्थ असा आहे की मागच्या जवळपास वर्षभरापासून आम्ही बघतोय. आधी आम्ही श्रीलंकेचं बघितलं, आम्ही नंतर बांगलादेश बघितला, नंतर आम्ही म्यानमार बघितला, नंतर आम्ही नेपाळ बघितला. तर असं लक्षात येतं आहे आमच्या की ज्या ज्या देशामध्ये उद्रेक झाला, ज्या ज्या जे देश उद्ध्वस्त झाले त्यांना हजारो कोटीची मदत आपले पंतप्रधान नेऊन देत आहेत. ही साधी गोष्ट आहे. लहान मुलाला देखील या गोष्टी कळतात की बाबा आम्हाला शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही, आमच्या देशामध्ये आमच्या नागरिकांना राहण्यासाठी घरं नाही आहेत, आमच्या देशामध्ये आमच्या ज्या पिढ्या आहेत, आमचे जे तरुण आहेत ते आरक्षणासाठी भांडत आहेत, त्यांना शाळा व्यवस्थित नाही आहे, त्यांचं आरोग्य या ठिकाणी व्यवस्थित नाही. असं असताना स्वतःचा मोठेपणा जागतिक लेवलला करून घेण्यासाठी तुम्ही खैरात म्हणून हा पैसा नेपाळसारख्या देशांना, श्रीलंकाला, म्यानमारला, बांगलादेशसारख्या देशांना वाटत आहात. त्याच्यापासून आपला काही फायदा आहेत का? ते लोक आपल्या काही मदतीचे आहेत का? ते लोक आपल्या काही कामाचे आहेत का? जर पंतप्रधानसारख्या व्यक्तीने असे पैसे वाटप केले, अशी खैरात वाटप केली, कर आमचा आहे, करातून आम्ही या ठिकाणी टॅक्स आमची तिजोरी सरकारची भरते, आणि ती तिजोरी जर का अशी खैरात म्हणून इतर देशांना वाटणार असाल तुम्ही, तर देशाचं भविष्य पुन्हा नेपाळसारखं, पुन्हा बांगलादेशसारखं, पुन्हा म्यानमारसारखं आणि पुन्हा या ठिकाणी श्रीलंकेसारखं व्हायला जास्त वेळ लागणार नाही, हे आम्हाला आता तरी दिसतं.